नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी म्हणजे दहावीच्या नंतरच्या शिक्षणासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची सुरुवात करण्यात आली. याच योजनेविषयी म्हणजे स्वाधार योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे जी आर प्रकाशित झाला. आता जर तुम्ही तालुक्याला जर शिक्षण घेत असाल, अकरावी बारावी ग्रॅज्युएशन डिप्लोमा असेल तरी तुम्हाला आता स्वाधार योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्या संदर्भातची संपूर्ण माहिती म्हणजेच स्वाधार योजना कोण कोण लाभ घेऊ शकतं, पात्रता काय, कागदपत्रे कोणती लागतात, तालुक्याला तुम्हाला आता फॉर्म भरण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर प्रकाशित करण्यात आला. तर स्वाधार योजना ही यापूर्वी फक्त आणि फक्त जिल्ह्यासाठी लागू होती. जर तुम्ही एखाद्या जिल्ह्यासाठी म्हणजे नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, अकोला असेल, अमरावती असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रत्नागिरी असेल, कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर तुम्ही जर शिक्षण घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी स्वाधार योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी लाभ घेता येत होता. ही योजना दोन हजार सतराला सुरुवात करण्यात आली होती. तर या योजनेचा लाभ कोणाला घेता येते, तर जे विद्यार्थी अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये अर्ज करून सुद्धा जर वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नसेल तर त्या विद्यार्थ्यांना अकरावीसाठी, बारावीसाठी किंवा बारावी नंतरचं जे व्यावसायिक शिक्षण आहे किंवा बिगर व्यावसायिक शिक्षण आहे या व्यावसायिक शिक्षणासाठी त्यांना स्वाधार योजनेचा लाभ दिला जातो. तर ही योजना दोन हजार सतराला सुरुवात करण्यात आली. या योजनेचं नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. तर या योजनेचा आता विस्तारसुद्धा करण्यात आलेला आहे. आता विस्तार म्हणजे काय, तर ही योजना आता जर तुम्ही तालुक्याला जरी शिक्षण घेत असला म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ही रक्कमसुद्धा आता अनुदेय असेल. म्हणजे तुम्हाला स्वाधार योजना जर तुम्ही एखाद्या तालुक्याला तुमच्या जर शिक्षण घेत असाल तरी तुम्हाला आता स्वाधार योजनेचा फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर स्वाधार योजनेचा फॉर्म फिलअप करण्यासाठी आता कशा प्रकारे तुम्ही फिलअप करू शकता, तालुक्यासाठी नेमकी पात्रता काय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर स्वाधार योजना ही विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी भोजन, निवास, शैक्षणिक साहित्य, निर्वाह भत्ता, इतर सोयी सुविधेसाठी या ठिकाणी देण्यात येते. तर या ठिकाणी पहा, जिल्ह्यासाठी स्वाधार योजनेची रक्कम किती आहे आणि तालुक्यासाठी रक्कम किती आहे. तर जिल्ह्यासाठी जर मुंबई महानगर असेल किंवा मुंबई शहर जर तुम्ही जिल्ह्यामध्ये जर असाल म्हणजे मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, पिंपरी असेल, नागपूर असेल, या ठिकाणी जर तुमचं शिक्षण असेल तर तुम्हाला एकूण साठ हजार रुपयाची या ठिकाणी शिष्यवृत्ती स्वाधार योजना दिली जाते. जर इतर कोणते जिल्हे असतील तर त्या इतर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शिक्षण घेत असाल, म्हणजे नांदेड असेल, पुणे असेल, परभणी असेल, सिंधुदुर्ग असेल, सातारा असेल, रत्नागिरी असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्हाला एकावन्न हजार रुपये या ठिकाणी शिष्यवृत्ती दिली जाते, म्हणजे स्वाधार योजना दिली जाते. त्यानंतर दुसरा आहे इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटर परिसरात असलेली महाविद्यालय शैक्षणिक संस्था यासाठी त्रेचाळीस हजार रुपयाची या ठिकाणी तुम्हाला रक्कम दिली जाते. आता सर्वात महत्त्वाचं आहे तालुक्याच्या ठिकाणी किती मिळणार आहे. त्या ठिकाणी पाहू शकता की तालुक्याच्या ठिकाणी एकूण तुम्हाला किती रक्कम मिळणार आहे, तर तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला एकूण अडतीस हजार रुपये आता रक्कम मिळणार आहे. दरवर्षी अडतीस हजार रुपये तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. आता तालुक्याच्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे पात्रता असणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी पहा तुमची पात्रता, विद्यार्थी हा वसतिगृहात प्रवेश घेण्यासाठी पात्र असावा, म्हणजेच त्या ठिकाणी वसतिगृह असावं. ज्या तालुक्यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत आहात तर त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वसतिगृह असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्यानंतर शासकीय वसतिगृहासाठी पात्र असलेल्या अभ्यासक्रमास विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला असावा. त्यानंतर या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील उमेदवार असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याकडे जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही वसतिगृहासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही वसतिगृहामध्ये जर अर्ज केला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने वसतिगृहासाठी अर्ज सादर केला नसेल तर तुम्हाला स्वाधार योजनेसाठी अर्ज सादर करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही वसतिगृहासाठी आधी अर्ज करा, त्यानंतर तुम्हाला स्वाधार योजनेसाठी सुद्धा अर्ज सादर करता येतो. त्यानंतर तुमच्याकडे बँक खाते सुद्धा असणं गरजेचं आहे आणि बँक खात्यामध्ये जे तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे असा शहरातील तसेच तालुक्याच्या ठिकाणी सदस्य विद्यार्थी नसावा. आता सर्वात महत्त्वाचं पॉईंट आहे की जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्हाला स्वाधार योजना पाहिजे असेल तर तुम्ही त्या तालुक्याचे रहिवासी असलं नाही पाहिजे, म्हणजे तालुक्याच्या शहराचं त्या तालुक्यातील गावाचं जर तुम्ही रहिवासी असेल तर तुम्ही या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकता, पण त्या मूळ तालुक्याचा तुम्ही असणं गरजेचं नाही, म्हणजे त्या शहराचा तुम्ही रहिवासी असणं गरजेचं नाही. त्यानंतर तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्यानंतर इतर जे काही महत्त्वपूर्ण तरतुदी आहेत ते सर्व तरतुदी ज्याप्रमाणे जिल्ह्यासाठी होत्या तर त्यासाठी जिल्ह्यासाठी या ठिकाणी लागू असतील. आता तालुक्यासाठी या ठिकाणी पहा, शैक्षणिक निकष या ठिकाणी पहा, सदर विद्यार्थी अकरावी बारावी त्यानंतरचे शिक्षण घेत असेल तर त्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला स्वाधार योजना आता मिळणार आहे. जर तुम्ही दहावी झाली असेल आणि अकरावीमध्ये प्रवेश घेतला असेल, बारावीमध्ये प्रवेश घेतला असेल किंवा तुमचं डिग्री असेल किंवा पी जी असेल तरी तुम्हाला या ठिकाणी तालुक्यासाठी आणि तुम्हाला या ठिकाणी स्वाधार योजना आता मिळणार आहे. आणि विद्यार्थी हा स्थानिक रहिवासी नसावा. त्यानंतर महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटरपर्यंत तुमचं शैक्षणिक संस्था असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं दहावीला पन्नास टक्के गुण असणं गरजेचं आहे. जर पन्नास टक्के गुण असतील तरच तुम्हाला स्वाधार योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येतो. जर तुम्ही अकरावीसाठी जर बारावीसाठी जर अर्ज करत असाल तर तुम्हाला अकरावीला पन्नास टक्के गुण असणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं तुमचं तुमच्या शिक्षणामध्ये दोन वर्षाचा गॅप असला नाही पाहिजे, म्हणजे तुमचं कंटिन्यू शिक्षण असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण जे काही तरतुदी होत्या आणि सर्वांसाठी एक आनंदाची बातमी की आता तालुक्यासाठी सुद्धा आता स्वाधार योजना सुरुवात झाली. त्यामुळे सर्वांनी स्वाधार योजनेसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि स्वाधार योजनेची ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ही तारीख वाढू शकते. ही तारीख वाढल्यानंतर सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you.